मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की तुम्ही कोणत्या चॅनलवर आहात? महाराष्ट्रातील नंबर 1 असं चॅनल आहे Study Maths. मॅथमॅटिक्समध्ये जर का तुम्हाला 30 आउट ऑफ 30 मार्क्स मिळवायचे असेल तर फक्त आणि फक्त ट्रिक्स यूज करावं लागेल. या पुस्तकाच्या माध्यमातून, TET tricks मास्टरच्या माध्यमातून तुम्हाला मी प्रत्येक प्रश्नाची ट्रिक्स सांगणार आहोत. आता बघा, प्रश्न आपण आज कोणता टार्गेट केलेला आहे, तर या ठिकाणी आपण सरळ प्रश्नाकडे जाऊया. हा आहे एक प्रश्न. बघा, या ठिकाणी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा की समद्विभुज चौकोनात म्हणजेच PQTU असं समद्विभुज चौकोन आहे. या समद्विभुज चौकोनामध्ये आपल्याला रेखांकित भाग आणि अरेखांकित भाग या दोन मधल्या परिमितीतील फरक काढायचा आहे. या ठिकाणी बघा, खालील समद्विभुज चौकोनात PQTU आहे, रेख PU is equal to रेख काय आहे तर QT आहे. म्हणजेच हा जो PU आहे, हा जो PU आहे हा सेम टू सेम QT चे समांतर आहे. म्हणजे ह्या इथून इथपर्यंत हा समांतर आहे. नंतर यांनी मेजरमेंट दिलेलं आहे, UT is equal to 15 centimetre. या ठिकाणी UT is equal to 15 centimetre आहे, झालं. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं आहे की QR is equal to 9 centimetre. हा जो QR आहे तो 9 सेंटीमीटर आहे. मित्रांनो, तुम्हाला फक्त मी ट्रिक सांगणार आहोत आणि विदिन सम सेकंडमध्ये त्याचा आन्सर सुद्धा निघते, परंतु थोडंसं त्याच्या आतमधलं गमक काय ते लक्षात घेऊया. या ठिकाणी काय सांगितलं तर रेखांकित केलेले म्हणजे हे आणि ही ह्या दोन त्रिकोणाची परिमिती, रेखांकित केलेल्या आणि रेखांकित न केलेल्या भागाचे, म्हणजे रेखांकित न केलेला भाग म्हणजे काय, हा आयत, म्हणजे दोन त्रिकोणाची परिमिती प्लस करायची, प्लस आयतची जी परिमिती आहे त्याच्यातून वजा करायची, म्हणजेच आन्सर निघेल. या मुळाशी गेल्यानंतर आपल्याला अशी ट्रिक्स दिसते की फक्त आणि फक्त ट्रिक्स बघा, तुम्हाला सांगतो काय आहे. तर हे 9 जे आहे, म्हणजे हे 9 जे आहे, हे 9 इथं इक्वल असेल, म्हणजे 9 दोन्ही काय झाले 18 झाले. ह्या क्यूटीची लांबी जी आहे तर ती 38 सेंटीमीटर आहे. सो 38 सेंटीमीटर वजा काय येणार, 9 दोन्ही 18 येणार, झालं. मग हे झाले 20, आणि 20 कोणते झाले तर RH झाले. मग याला हे समांतर आहे तर हे सुद्धा 20. मग त्यांनी असं सांगितलेलं आहे की UT is equal to 15 centimetre म्हणून PQ is equal to झाली 15 सेंटीमीटर. झालं ना मित्रा. आता याच ठिकाणी तुमचा आन्सर आहे. हे जे आहे हे टार्गेट करायचे असे अर्धे अर्धे. बघा इकडे काय आहे, 15 आणि 9 काय झाले तर 24, हे 24 इथे लिहायचे, 24 वजा 20 म्हणजेच काय तर 4, 4च्या दुप्पट म्हणजे आन्सर येते. सो 8 हे काय झालं तर रेखांकित केलेल्या भागाची परिमिती आणि अरेखांकित केलेल्या भागाची परिमिती यातील फरक निघालेला आहे 8. बस एवढंच करा, झालं आन्सर. That's it complete. मित्रांनो, जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच आपल्या मित्राबद्दल तो शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks.